नमस्कार, मी संजय मोने, मी एक कलाकार आहे. TICC ही संस्था 4 दशकांहून अधिक काळ वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, जेणेकरून समाजामध्ये अनेक चांगल्या प्रवृत्ती, चांगल्या वृत्ती जोपासल्या जातील. यावर्षी त्यांनी एक वेगळा उपक्रम राबवायचं ठरवलं. यावर्षी म्हणजे या वर्षापासून पुढे, आणि तो आहे आमचे सगळ्यांचे मित्र अतुल परचुरे बालकरंडक स्पर्धा. आणि मुख्य म्हणजे अतुल जरी आमच्यापेक्षा वयाने लहान असला तरी कलाकार म्हणून तो आमच्यापेक्षा श्रेष्ठ होता. मी मला निर्विवादपणे मान्य करतो, मी त्यात मला काही खंत नाही, खेद नाही, उलट आनंदच आहे. आणि तो रंगभूमीवरनं जो आला तो बालरंगभूमीवरनं आला, त्यामुळे त्याची आठवण राहण्यासाठी हा बालकरंडक मेळावा असणं गरजेचं आहे. कारण या वयात मुलांवरती जे काही संस्कार घडतात त्यांनी कोण कसा कलाकार बनतो, कोण किती मोठा नट बनतो हे फार महत्त्वाचं नसतं. तुम्ही एकदा रंगमंचावर आलात की 100, 200, 500, 700 लोकांच्या समोर तुम्हाला हे करायला लागतं. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे तुमच्यामध्ये एक प्रकारचा सभाधीटपणा येतो, जो तुम्ही पुढे महाविद्यालयीन शिक्षणानंतर तुम्ही भले नाटकात काम करू नका, पण जेव्हा तुम्ही कुठे मुलाखत द्यायला जाता नोकरी निमित्ताने, तेव्हा तुमच्याकडे हा जो सभाधीटपणा निर्माण झालेला असेल तर त्याचा पुढे उपयोग होतो आणि व्यक्तिमत्व विशेष म्हणून तुमच्यातनं घडतं आणि त्याच्यासाठी हे एक माध्यम आहे असं आपण समजू. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जसं आपण ज्याला हल्ली मराठीत म्हणतो, ती त्या स्पर्धेतनं किंवा अशा ह्याच्यातनं होते. त्यामुळे ह्याच्यातनं केवळ कलावंत घडतील अशी मी अपेक्षा धरणार नाही, कारण सगळेच कलावंत होऊ शकत नाहीत. परंतु तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे हा जो मेळावा आहे, ही स्पर्धा आहे, ही एक मोठं काम तुमच्यामध्ये निश्चित करणार आहे असं मला वाटतं. अतुल परचुरेच्या बाबतीत सांगायचं तर मुख्य म्हणजे या मेळाव्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हा जेव्हा मेळावा, स्पर्धा जे का होईल तेव्हा मला जर परीक्षक म्हणून बोलवलं तर मी आनंदाने येईन, अगदी मनापासून येईन. कारण त्याच्यामध्ये माझा स्वार्थ असा असणार आहे की मला काहीतरी शिकायला मिळेल. आपण कोणाकडनंही शिकतो, कधी काय माहीत नाही कुठून, पण आपण शिकतो. या मुलांमधनं पण काहीतरी मला शिकता येईल असं मला वाटतं, म्हणून मी येणार आहे, स्वार्थ म्हणून. अतुलच्या बाबतीत एक महत्त्वाचा गुण जो मला दिसला तो म्हणजे अत्यंत जाज्वल्य आणि परखड मतं. त्याच्या बाहेर भीडभाड नाही, कोणाची मुरवत नाही, काय नाही, जे त्याला वाटलं ते तो कायम बोलत राहिला. आणि काळाच्या ओघात असं सिद्ध झालं की तो म्हणत होता ते बरोबर आहे, खूप बरोबर आहे. म्हणजे एक भूमिका मी करत होतो तर तो म्हणाला, काय म्हटलं नाही, माझ्या पद्धतीने मी करतोय. तुझ्या पद्धतीने रे, ती भूमिका लिहिली त्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि ते खरं होतं, म्हणजे मनापासून सांगतो ते खरं होतं. प्रत्येक माणसाबरोबर त्याचा एक व्यक्तिविशेष लोप पावतो. आणि अतुलच्या बाबतीत म्हणायचं तर असे अनेक व्यक्तिविशेष त्याच्यामध्ये होते जे आता पुन्हा निर्माण होऊ शकत नाही. बाकी या कार्यक्रमाला शुभेच्छा. धन्यवाद.